नमस्कार, जय महाराष्ट्र. E C M political कॅम्पेनिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपण आलोय विन्हेरे गावातील अ, मतदारांपर्यंत. आपल्यासोबत एक मतदार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, साहेब, काय सांगाल तुम्ही ह्या गावचे एक मतदार आहात, काय वाटतं तुम्हाला सध्याची राजकीय परिस्थिती पाहता कोणाच्या विजयाची शक्यता आपल्याला जास्त वाटते, शिवसेना, राष्ट्रवादी की ठाकरे गट?
नमस्कार. नाही, अ, आपण जर अ, पूर्ण तीस वर्षाचा इकडचा इतिहास बघितला तर इथे शिवसेना धनुष्यबाण याच्यावरतीच सर्व मतदान कुठलाही कॅन्डिडेट असेल तर निवडून येतात. आणि इथे कित्येक वर्ष ताटरे साहेब इथे काम करतात, तर यावेळेला पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये ताटरे साहेबांचा जो पॅनल आहे तो पूर्ण बहुमताने निवडून येणार आहे.
विरोधकांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली, त्यांच्याकडून सांगण्यात येते की कुठल्याही प्रकारचा विकास या या ठिकाणी झालेला नाही, मग त्यांना उत्तर कशा प्रकारे?
नाही, तर आता विकास तीस वर्षापासून होतोय म्हणून तर निवडून देत आहेत ना, आणि विरोधकांना काहीतरी बोलायला कारण पाहिजे असतं, ते बोलतच राहणार. पण अ, विकासामुळे निवडून देतात आणि ह्यावेळेला पण अ, ताटरे साहेब आणि जो पॅनल आहे तो निवडून येणार शिवसेनेचा.
संपूर्ण महाड तालुक्यामध्ये नव्हेच तर कोकणामध्ये प्रसिद्ध देवस्थान असताना झोलाई मातेचं मंदिर आपल्या इथे आहे. त्या अनुषंगाने आपण काय सांगाल, पर्यटन क्षेत्राच्या दृष्टीने कोणती पावलं उचलली जाणे गरजेचे आहेत आणि कोणती पावलं उचलली गेलेली आहेत?
आता अ, झोलादेवीचं मंदिर इथे विन्हेरे गावात अ, आहे, तर अ, हे पंचक्रोशीतलं अ, मंदिर खूप प्रसिद्ध मंदिर आहे. अ, चौऱ्याऐंशी गावची मालकीण आहे. इथे पर्यटन स्थळचा दर्जा मिळवून देण्यासाठी अ, नामदार भरतशेठ गोगावलेंच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त अ, पर्यटनाचा दर्जा मिळाल्यानंतर इथे अ, अ, शासनाकडून निधी उपलब्ध होतोय आणि तो निधी उपलब्ध होण्यासाठी ताटरे साहेब आणि भरत शेठ किंवा विकास शेठच्या माध्यमातून पुरेपूर इथे निधी मिळतो आणि त्या विध- निधीचा इथे पुरेपूर अ, अ, चांगल्या पद्धतीने वापर होऊन, जसं आता इथे सभामंडप किंवा अ, अ, झोलादेवीचे सभामंडप आहे, चार गेट वगैरे आहेत, सर्व मार्बलमध्ये वगैरे काम चालू आहे. त्याच्या व्यतिरिक्त भक्त निवासचं काम चालू आहे, अ, खालती घाटाचं वगैरे काम झालेलं आहे. त्यातून नवीन आता जे अ, योजनेमध्ये अजून अ, पर्यटनमध्ये आता तिथे तलाव वगैरे मंजूर झालेले आहेत. असे बरेच कामं पर्यटन स्थळाच्या माध्यमातून, अ, शेठच्या माध्यमातून आणि ताटे साहेबांच्या माध्यमातून इथे अ, चांगली कामं अ, अ, गावामध्ये उपलब्ध होत आहेत.
पूर्वी ही लढत आपल्याला दुरंगी वाटत होती या भागाची, परंतु सध्या आता राष्ट्रवादी आणि भाजप युतीचे उमेदवार सुद्धा आपल्या समोर उभे आहेत, मग त्यांचा परिणाम आपल्यासाठी कशा प्रकारे होऊ शकतो, सकारात्मक की नकारात्मक?
नाही नाही, आपल्याला सकारात्मक तर नकारात्मककडे जायचंच नाहीये. ठीक आहे, शिवसेनेचा जो मतदार आहे तो ठाम धनुष्यबाण हा मतदार कायमस्वरूपी ते ठाम आहे, तो धनुष्यबाण सोडून कुठेच मतदान करणार नाही. त्यामुळे शिवसेनेचा हा प्रचंड बहुमताने विजय होणारच आहे.
विजय एकतर्फी असेल असं आपल्याला वाटतंय?
हो, नक्कीच नक्कीच, दरवेळेला तेच चित्र आणि यावेळेला पण तेच चित्र राहणार आहे.
नक्कीच, तर आपण बघितलं असेल की विकासाच्या मुद्द्यावर एकतर्फी विजय आपला होणार आहे असा विश्वास या ठिकाणी आपल्या मतदारांकडून व्यक्त होताना पाहायला मिळतोय. E C M political कॅम्पेनिंगसाठी किरण मोहिते, महाड, रायगड.